जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 5/5/2025 रोजी दौंड नगरपरिषदेवर प्रभाग नंबर 1 मधील नवगिरे वस्तीतील महिला पुरुषांनी आक्रोश करीत पाणी पुरवठा अधिकारी स्मिता गाडे यांच्याशी संवाद साधला. यावेळी महिला आक्रमक झाल्या होत्या. नवगिरे वस्तीमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना रात्र रात्रभर जागरण करावे लागते. रात्री 2 वाजता पाणी येते तर कधी पाणी येत नाही. यामुळे येथील नागरिक रात्रीच्या जागरणामुळे आजारी पडत आहेत. त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यावेळी महिलांनी नगर परिषदेच्या कारभाराचा निषेध केला आहे. स्मिता गाडे अधिकारी यांनी एक दिवसाची मुदत द्या, उद्यापर्यंत मी तुमचा प्रश्न सोडविते असे आश्वासन दिले. नागरिकांनी यावेळी उद्यापर्यंत आमचा प्रश्न सुटला नाही तर आम्ही सर्व महिला हंडा मोर्चा काढून दौंड पाटस रोडवर आंदोलन करणार असल्याचे जाहीर केले आहे.
वतीने तुम्ही बोला,
त्यांना बोलून घ्या.
फार मोठा समस्या हो, काय किती दिवस सहन करायची? काय आहे का नाही त्याला अंत काय? हा, लोक आजारी पडल्यात कांबळे साहेब. हे बघा, हे बघा, मी आजारी पडलोय. हे बघा, मी काल दवाखाना केलाय.
त्यांना सांगून काय फायदा आहे?
कोण जबाबदार याला? झोप नाही आम्हाला लोकांना.
रोज 3:30 वाजेपर्यंत जागतात
रात्री जागरण करून आम्ही थकून गेलोय. 2-2 3 तास झोपतो, झोप भेटती.
पाण्यासाठी जागताय का? काय कारण?
पाण्यासाठी प्रॉब्लेम. पाणी रात्री 1-1, 1:30, 2-2ला पाणी येतंय. लोक 2-2, 3-3 वाजेपर्यंत पाणी भरतात. झोपणार कधी लोकांनी? लोक काम धंद्याला जाणार कधी? लय मोठा प्रश्न आहे ह्यो. आज हे लोक आजारी पडायला जबाबदार कोण आहे?
आणि जागून बी येत नाही पाणी.
हा, आणि जागून देखील पाणी येत नाही. हा, लोकांना चक्कर येणे, फिरल्यासारखं होणे, डोळ्याला अंधारे येणे, हा ताप येणे, टेम्परेचर, म्हणजे भरपूर आजार निर्माण व्हायला लोकांना. करायचं काय लोकांनी? आता आम्ही औषध उपचार घेतो, काय म्हणून घेतो? घ्यावाच लागेल ना त्या त्रासासाठी. याचा ऍक्शन कोण घेणार?
ते मॅडमला आपण ते पण बोला ना, मॅडमला आपण ह्याच्या अगोदर पण निवेदन केलं तर त्यांनी आपल्याला करा तुम्ही बोला.
ते विचारले बादशाह बात करू. हा, किती
मॅडम, एक 5
बोला बोला साहेब, बोला बोला.
वेळा आम्ही निवेदन दिलंय नगरपालिकेला, तरी कोणत्या गोष्टीचं ऍक्शन घेत नाही.
ऐकून तर घ्या आमचं.
त्यांना आम्ही अर्ज करू करू थकलो. आम्ही त्यांना अर्ज करू करू थकलोय.
हो, या एक
या.
हे बघा.
मिनिट जरा शांतपणे.
सध्या आपण देतच नाहीत कनेक्शन.
देत नाही मग ते पवारांना पाणी कसं जातं तिथनं?
जुने जे कनेक्शन आहे त्यांना जात.
जुने कनेक्शन नाही. तुम्ही चौक हे बघा, तुम्ही तुमच्या ह्याच्यात असेल ते आप्पासाहेब पवार नगरपालिके हद्दीत राहत नाही.
हो, पण त्यांना जुनं कनेक्शन असतं.
नाही ना, कसं देऊ शकता तुम्ही जेव्हा तुमच्या नगरपालिकेला?
जेव्हा बॉडीचा ठराव
ऐका ऐका, एक मिनिट ऐका. नगरपालिकेचा पहिलं तुम्हाला पूर्ण करावं लागेल, त्यानंतर तुम्हाला बाहेरच्या लोकांचा विचार करावा लागेल, बरोबर आहे?
आपण.
नगरपालिकेच्या हद्दीत जे लोक 1000 लोक तिथं राहतात, 1000 घर आहे, त्यांना पाणी मिळत नाही आणि 4 घरांना पाणी तुम्ही पुरवता आणि तो माणूस रात्री जे वॉलमॅन येतो त्याला दमदाटी करतो का बाबा ह्यांना जर तू पाणी सोडलं तर मी तुला बघून घेईल, तुझी नोकरी खाईल मी. ही कुठली पद्धत झाली? दंडेलशाही आहे का?
रेकॉर्डिंग आहे.
आणि आम्हाला
ते तुमचे वालमेनला दम देतो. काल रात्री सुद्धा आमच्या समोर त्याचा फोन आला होता, मी त्याच्याशी बोललो तर तुमची जर तक्रार असेल तर आम्हाला मांडा, तक्रार काय असेल तुमची.
अजयला बोलून घ्या ना.
2-2 वाजून सुद्धा पाणी येई नाही म्हणजे किती नवाल आहे का नाही?
वर्षानुवर्ष मॅडम नवगिरे वस्तीला पाण्याची
तुम्ही पाण्यावरच आहे ना? हा? नाही का?
वर्षानुवर्ष नवगिरे वस्तीला पाणी येतच नाही मॅडम.
एकच टाइम कोणता तरी ठेवावा.
आणि
जे पाण्याचा प्रॉब्लेम आहे त्याच्यावर पण सांगा.
पाण्यावर तर सांगतो ना आम्ही.
आणि भैया, अपने को रात को जो पाणी पुरवठा है वो चेंज मागते अपने को. पाणी पुरवठा आम्हाला दिवसा करा, दिवसा पाणी पुरवठा करा, रात्रीचं पाणी पुरवठा करू नका. लोक आजारी पडत चाललेले आहेत. रात्री 3-3 वाजे पण लोक जागतात. रात्रीचा पाणी पुरवठा बंद करा. आम्हाला दिवसा पाणी कोणत्या टायमिंगला द्यायचं तुम्ही द्या, कारण का मी स्वतः आजारी, आता मी औषध गोळ्या घेऊन आलेलो आहे.
कसं आहे, त्यांनाही समजलं पाहिजे आपण काय बोलतो, आपले मुद्दे ते मांडा.
हा त्या एरियातला प्रॉब्लेम होता म्हणून आपण त्या गेल्या 4 दिवसाखाली आपण तिथं वॉल बसून ट्रायल घेतली, पाणी गेलं नाही. आज सकाळपासून तिथं काम सुरू केलं.
अहो मॅडम, आता हे जे वस्तीचे लोक आहेत,
ऐकून घ्या. सकाळपासून तिथं काम सुरू केलेलं आहे. मी पण जाऊन आले साईटवर येताना, तुम्ही पण होते, त्यातले काही लोक होते तिथं.
हो हो होतो, आम्ही सगळे होतो.
हा, तर ते त्या ट्रायल घेण्यासाठी टाकीत पण पाणी घेतले. आज 6 वाजता ते ट्रायल घेणार आहे, मी तिथं पण सांगून आले. तर हा मोर्चा कशासाठी मग आज?
नाही, ह्याच्यासाठी आहे का एवढे दिवस आम्हाला त्रास होतो, आज तुम्ही काम चालू केलं ना. ऐका ना, ऐका ना, रात्री आता काय झालं ऐकून घ्या. रात्री आहे ना आम्ही ते वाल खोललं, कुठलं ते आप्पासाहेब पवारचे जे पाणी वाल, हा माझा त्यांचा फोनवर वाद झाला.
लोखंडे
मी त्यांना काय सांगितलं, तुम्ही म्हणताय की आम्ही ते पाईपलाईन टाकून घेतली, नगरपालिकेच्या हद्दीत तुम्ही राहत नाही. पहिला हक्क कोणाचा आहे? नगरपालिकेच्या हद्दीत जे लोक राहतात त्यांचा हक्क आहे. इथं हजार लोक उपाशी राहतात पाण्याविना, आणि तुम्हाला सेपरेट पाईपलाईन कशी काय दिली नगरपालिकेने? अहो म्हणून तुम्ही नेते आहात ना, तुम्ही आमचा विचार केलं पाहिजे, आमच्यासाठी भांडलं पाहिजे तुम्ही. आणि तुम्ही स्वतः तुमच्या इथं 4 इंची पाईपलाईन घेऊन जाता, आम्हाला 2 इंची पाईपलाईन आहे तिथं. हजार लोक 2 इंचीवर कसं ताण भागणार?
मॅडम, आता तुम्ही टाकीतून कनेक्शन देताय, पण टाकी भरतच नाही मॅडम.
एवढे दिवस तुम्ही थांबला, आमची रिक्वेस्ट आहे की आजचे दिवस तुम्ही मॅडमला एक चान्स द्या.
कोण म्हणतंय भरत?
टाकी नाही, आता गेल्या वर्षीपासून आपला तोच होता.
एक मिनिट, हा.
टाकीची नवीन लाईन झालेली आहे, 3 तासात टाकी भरत आहे.
आणि तुम्ही जे आता पाण्याचं तुम्ही जे आता वॉल बसून देताय ना मॅडम, ते काय म्हणून की आम्हाला येईल त्या भागाला पाणी?
आता आता तुम्हाला सांगू का, तिथं पाण्याचा प्रॉब्लेम असा आहे का, आता तुम्ही कुठनं आम्हाला कनेक्शन देणार हे सांगा. तुम्ही जे मला आम्हाला जे प्रश्न विचारला ना तुम्ही की तुम्ही कशासाठी आत्ता आले, बरोबर आहे, आम्हाला पाणी येत नाही त्यासाठी आम्ही आलो, तुमचं काम अजून पूर्ण झालं नाही, तुम्ही आम्हाला पाणी दिलं नाही.
हा, मग ते सांगते ना.
मग तुम्हाला ऐका ना, ऐका ना, आता तुम्ही खूप खूप लहान आहे माझ्यापेक्षा वयाने, पण अधिकारी आहात तुम्ही, तुमचा सन्मान आहे. पण तुम्ही जे प्रश्न आम्हाला विचारलं की तुम्ही कशासाठी इथं आलात, हे तुमचा प्रश्न चुकीचा आहे मॅडम. का चुकीचं आहे? तुम्ही आम्हाला पहिलं पाणी सप्लाय करा, त्यानंतर हे प्रश्न तुम्ही आम्हाला विचारला असता ना का बाबा तुम्ही आता कशाला आले, मग ते ठीक आहे, ओके, आम्ही मान्य केलं असतं.
काम चालू आहे.
उन्होंने आज काम क्यों चालू करे? कल अपनी बात उसके साथ हो गई, उनका उसका फोन मैडम को गया रात में.
फोन, हाँ। माझं एक म्हणणं आहे, कुठलाही नेता असू द्या, पण मूलभूत सुविधा आहे ना, हे नगरपालिकेचा अधिकार आहे, बरोबर आहे.
फिटर को गया.
रात्री तुम्ही गेला ना ते वाल पाणी येतंय.
रोड, गटर.
पण ते वालदेर नाही सोडल्यानं पाणीच येत तुम्ही रात्री सगळे गेल्यावर पाणी कसं आलं बरं?
स्वच्छता आणि पाणी याच्यापासून तुम्ही कुणालाही वंचित ठेवू शकत नाही.
परत थोडं थोडं व्हायना.
असं नाही की तिथं प्रयत्न केले नाही.
नाही, प्रयत्न नाही. माझं एक म्हणणं आहे की आता ते तुम्ही प्रयत्न करताय ते कसं करताय मला सांगा, मी तुम्हाला सांगतो ते सक्सेस होणार की नाही होणार. कारण ह्याच्या आधी आम्ही बरेच बरेच प्रयत्न केले.
आम्ही आता 20 वर्ष झाले प्रॉब्लेम फेस करतो.
तर तुम्ही आम्हाला सांगा.
आपण काय करतोय, पहिले आपली जुनी लाईन चालू होती तिथं. जुनी लाईन फिरून आलेली.
ओके, हा.
आणि पाण्याचं टाइम त्यांना म्हणलं की
आपण आता डायरेक्ट टाकीवरून तिथं सप्लाय जोडत आहे.
एक
आता ते काम चालू आहे, तुम्ही तिथं कदाचित बघितलं असेल की, पण तिथं काम चालू आहे. आज 6 वाजता तिथं ट्रायल ही घेणार आहे. ट्रायलच्या वेळेस मी तुम्हाला कॉल करते, तिथं तुम्ही या प्रत्यक्ष.
आता आम्हाला पाणी टाकीवर नाही येणार का?
टाकीवर नाही येणार.
येऊ शकत नाही एक मिनिट, टाकीचं पाणी का येऊ शकत नाही माहिती आहे का?
टाकीवरचं पाणी आम्हाला येतच नाही.
पहिले होते 100 एक घरं, आज त्या वस्तीवर कमीत कमी 500 घरं असेल. ते टाकीची कॅपॅसिटीच नाही ना. तुम्ही किती करत बसताना पहिलं सारखंच होणार.
पण ऐका.
तर माझं एक म्हणणं आहे मॅडम, बघा आता तुम्हाला जर पटत असेल तर तुम्ही ते करा. आप्पासाहेब पवारांना जे तुम्ही सेपरेट पाईपलाईन दिली त्यांचा विषय ते बाजूला काढा.
मग चालेल ना, मी चेक करते ते आप्पासाहेब पवार.
त्याशिवाय आमच्या वस्तीला पाणी येणार
हा हा, हे भाऊंचं बरोबर आहे.
हा, आप्पासाहेब, हा, ते तुम्ही त्यांचा बंदोबस्त करा, नाही तर मला काय माहिती आहे का, आता लिगली काहीतरी करावं लागेल. कारण तुम्ही दिली कशी? मग माझं तर हे मूळ प्रश्न आहे की वस्तीला पाणी सोडून आप्पासाहेब पवारांच्या इथं पाणी जातो कसं?
आता जर कुठलं कनेक्शन, ऐका ना, ऐकून घ्या.
ठीक आहे, तुम्ही तुमच्या कारकिर्दीत झाले नसेल ते, पण जबाबदार तर तुम्ही जा ना, खुर्ची जबाबदार आहे ना त्याला.
हो बरोबर आहे, खुर्ची जबाबदार आहे.
हा, खुर्ची जबाबदार आहे ना.
परंतु कुठं लाईन गेली मी ते चेक करते, कारण ते आप्पासाहेब पवारांचा इश्यू माझ्याकडे तर काय आलेला नाही.
रेकॉर्डिंग आणि आपल्याला ना भाऊ,
आप्पासाहेब पवारांनी
त्यांना हे पण कळत नाही का तुम्ही नेते आहे यार, तुम्ही आमच्यासाठी भांडले पाहिजे ना. तुम्ही आम्हाला दम देताय, आम्ही बघून घेतो, आम्ही असं करू.
काय सांगितलंय?
एक मिनिट, ते काय म्हणतात माहिती आहे का, मी ते पाईपलाईन ट्रॅक्टर आणून सगळी
उकाडके झाली का?
बरं का भाऊ, आपल्याला टाकीचं पाणी येत नसतं.
हे कुठली पद्धत झाली? म्हणून त्यांना सांगितलं ना.
हा, टाकीचं पाणी येतच नसतं. तुम्ही जरी मॅडम केलं तरी.
आम्हाला टाकीचं पाणी येत नाही. तुम्हाला ट्रायल करायची असेल तर तुम्ही करू शकता.
आज ट्रायल घेऊ ना आपण.
हा, पण ती पाईपलाईनला तुम्ही हात लावू नका सध्या. कुठली जे टाकीवरून जे आम्हाला दिलेली पाईपलाईन आहे ना, टाकी भरताना जे पाईपलाईन मधून आम्हाला पाणी येतो ते बंद करू नका आता लगेच. जर तुम्ही हा,
आपण बंद तर लगेच करणार नाही, जोपर्यंत ट्रायल
टाकीचं पाणी आम्हाला येणारच नाही, टाकीचं पाणी येतच नाही.
ऐका ना, ऐका ना, जर तुम्ही जुनं सप्लाय बंद केलं, समजा उद्या इथनं पाणी आलं नाही, परत तुम्हाला काय करावं लागेल? बरं, आता नगरपालिकेचे कामं असे
करत नाही, ट्रायल घेते,
बंद नाही, ट्रायल घेणार आहे.
हा, तुम्ही आज संध्याकाळी ट्रायल द्या.
जोपर्यंत सक्सेसफुल होत नाही, तोपर्यंत कुठलीच लाईन बंद करण्यात येणार नाही.
हा. आणि पूर्ण वस्तीला पाणी सोडा, बघा पाणी येतो का? एक अर्धा तास सुद्धा पाणी चालणार नाही.
आपण ट्रायल घेऊन बघू.
15 ते 20 मिनिटात पाणी संपून जाईल. कोणाला
बरं ठीक आहे मॅडम.
टाकी है ना, टाकी है लोग ने अभी कैसे टाकी का कनेक्शन पहले खाली अपनी नवगिरी वस्ती को था, अभी लोखंडी वस्ती है, जटरा वस्ती है,
त्याच्या पुढे काय?
अच्छा ठीक आहे.
पूरा दिए उन्होंने.
कसं आहे, त्यांचाही मान राखायला पाहिजे आपण.
ट्रायल करू.
एकदा ट्रायल
हा, एकदा ट्रायल बंद करायचे नाही.
बरोबर.
ट्रायल द्या.
एवढे दिवस तुम्ही सहन केले, एक दिवस
ऐका ना, आता जर ट्रायल तुमची सक्सेस झाली तर आनंदी आहोत.
बरोबर.
तुमचे आभार मानू आम्ही, बाबा तुम्ही आमच्यासाठी काहीतरी केलं. नाही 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 नाही, खूप त्रस्त आहे हो लोक, काय सांगायचं तुम्हाला, रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत पाण्यासाठी जगतात आणि सगळे गोरगरीब लोक आहे.
दारू पिऊन पडेल.
रातचं पाणी बंद करो.
अजून एक निवेदन, आम्हाला रात्रीचं पाणी नको आहे.
नवीन
आम्हाला
7-8 वाजता
विचारलं की दुसरेच बोलते.
संध्याकाळचं तुम्ही म्हणा 7 तरी 8 तरी वाजतेपर्यंत.
वालमेला म्हणलं पाणी सोडलं का?
99% सक्सेस होणार नाही.
सोडलं असेल ना
तरी तुमच्या समाधानासाठी एकदा तुम्ही करून बघा. माझं एकच म्हणणं आहे का जी पाईपलाईन पवार वस्तीला चालली, तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी वेगळी व्यवस्था करा. आम्ही तुम्हाला काय असं म्हणत नाही.
पवार वस्तीला जी पाईपलाईन गेली
हा, ते बंद करायला पाहिजे. हा, ते चेक करा तुम्ही.
आम्हाला पाणी येत असतं, ते बंद केलं की आम्हाला पाणी येते.
काय होतं माहिती आहे का? ते बंद केलं तर आम्हाला पाणी मिळणार. ते जर चालू असेल तर आम्हाला पाणी मिळणार नाही.
ठीक आहे, चालेल. पवार वस्तीची चेक करते मी.
चेक करा.
आणि ही ट्रायल घेऊ द्या.
आणि त्यांना हे पण सांगा, तुम्ही आम्हाला दमदाटी करू नका. हे तुम्ही सांगू शकता, आम्ही तुमच्याकडे तक्रार पाहिजे तर आम्ही लेखी तक्रार तुम्हाला देतो.
कशाला आले?
पाईपलाईन उखडून टाकेल मी असं करेल, तसली भाषा वापरू नका म्हणावं.
नाही तर कागद कुठे आहे? तो कागद द्या.
सगळ्यांना स्वतंत्र आहे, सगळ्यांना अधिकार आहे जगायचं, सगळ्यांचं आहे. तुम्ही असं म्हणू नका, तुम्ही नेते आहात.
ऐका ना, दमदाटी कोणी केली असेल ना, ते
ते फोनवर ते बोलता, रात्री बोललो मी रेकॉर्डिंग आहे.
अहो, माझ्याकडे ते रेकॉर्डिंग आहे त्यांना.
ऐकू ना त्यांना, रेकॉर्डिंग ऐकू ना.
राहू दे आता ते ठीक आहे, पण हे जे जुनी पाईपलाईन आहे ते बंद करू नका.
आज काय trial घ्या.
एकदा आम्हाला trial द्या.
पाणी नको, ते परत आपल्याला बाहेर.
मैं क्या बोलता, अगर ये नई पाइपलाइन को ट्रायल ले रहे, इसको नहीं आया तो जुनी पाइपलाइन का जो टाइमिंग है ना, उसका टाइमिंग बदल डालो. तर सकाळचं आम्हाला पाणी द्या 8च्या नंतर, 8 वाजता द्या.
9:30 ते 10 पर्यंत पाणी आहे रात्री. काय
आणि त्या पाईपलाईन 2 इंची आपली
ते आता वाढत वाढत आहे ना, रात्री 12:30 पर्यंत.
अहो, एक तर आम्हाला सकाळचं नाही तर दुपारचं पाणी द्या. नको आम्हाला, बरं का मॅडम?
तुम्ही एक तास वाढून का दिलं?
8:30-9 वाजता त्याचं काय ना, 11 वाजता तर पाणी.
आज
संध्याकाळी 7 वाजता.
आज 100% हे सगळे पेशंट हे रात्री पहाटे 3-3 वाजेपर्यंत जागतात. आज यांना पिवळं शुगर सगळं आहे, बरोबर, सगळं शुगर आहे. हा बोला ना. हा बोला.
हमको काम को जाना लगता, सोने का कब 2 बजे पानी भरने का, 3 बजे तक जागने का, 2 घंटे में नींद
बरं, ठीक आहे, ठीक आहे. आज ट्रायल घेत आहेत आपण 6 वाजता.
तसंच बोलतात. आता बोलतो 6 महिने झाले, 3 वाजेपर्यंत जागं राहावं लागतं आम्हाला.
आता तुम्ही पण जाऊन पाहू शकता, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या पुढे काम चालू आहे.
आता काम सुरू झालंय, ते सकाळी झालंय. पहिले थोडंच काम चालू होतं. सकाळी झालंय काम चालू.
तुम्ही लिहून द्या ना का आम्हाला?
आमचं ऐका.
बरं, ऐका दोन मिनिटं.
एक त्यांना एक संधी द्या.
काय म्हणतात मॅडम? हा,
त्यांना एक संधी द्या. आज ट्रायल घेतील ते. आज 2 मिनिटं, 2 मिनिटं आमचं ऐका. ताई, आमचं ऐका. आज त्यांना एक संधी द्या. आज ते ट्राय ऐका ना,
लेखी द्या ना लिहून.
नाही, नाही,
आज संधी नाही देत. अहो, तुम्ही एवढे दिवस सहन केलं बरोबर, आजचा दिवस तुम्ही संधी द्या आम्हाला. नगरपालिका प्रशासनाला एक दिवस संधी द्या. सगळं बरोबर आहे. आता अजून एक दिवस, एक दिवसाने असं काय होणार?
तसंच बोलतात ती.
आजचा दिवस थांबा तुम्ही.
बरं, ठीक आहे.
द्या, आम्हाला ठीक आहे, तू एक
बस, बस, बस.
ऐका ना, कागद तुम्हाला द्यायला काय अडचण आहे?
आंदोलन करेंगे. इसके अलावा हमारा कुछ नहीं.
चार सीएमकडे सासवडला आहे, नाही आहे तिथं.
एक साइड पानी ज्यादा ज्यादा रोड आड़ेगा, उसके आगे पानी नहीं आएगा.
हो पाटील साहेब, याचं मागचा टर्न झाला पाण्याचा, 2:15ला पाणी आलं. कधी झोपणारे लोक?
कोणाला शुगर आहे, कोणाला बीपी आहे, त्रास आहे ना.
आता त्या काय बोलताय, ट्रायल सोडतो म्हणून. उद्या जर ट्रायल नाही, जर पाणी आपल्याला व्यवस्थित नाही आलं,
नगरपालिकेचा मोर्चा.
रस्ते को बैठ जाएंगे सब, लोग टेंशन होगा.
नगरपालिकेचा मोर्चा.
सब रस्ते बैठ जाएंगे.
ट्रायल घ्या, उद्या पाणी आलं
हाँ, मामाचीच पाहिजे.
आगे ऐसा हुआ ना, तो क्या करते ना?
नाही, क्या नाही, रस्ता.
हंडे घेऊन आम्ही वाटावर बसणार.
नाही, ऐका.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, सांगा त्यांना उद्या पण सांगा, हात जोडून सांगा त्यांना उद्या जाऊ दे. हा, ओके, चला चला, जाऊ दे, बसा, चला.
ऐका साहेब, ऐका, पाणी द्या, दिले चांगले,
चला.
पाणी.
पण आमचे पाण्याची वेळ बदला.
बदला, दिवसा द्या.
पाणी रात्री
अगोदर पाणी तरी सरळ करू द्या, पाणी सुरळीत होऊ द्या.
जर ऐका, जर याच्यातल्या एकट्या व्यक्तीच्या जीवात धोका झाला, जर ती ऍडमिट झाली किंवा काय झालं, तर नगरपालिका त्याला जबाबदार राहणार, हे 100%.
आज ट्राय करून घेऊ.
तुम्ही आम्हाला बोलणार सोडून देणार.
आजचा दिवस
हा, चला, ओके.
पण पाणी द्या आणि आमचा पाण्याचा टायमिंग बदला.
कसं होतं पाणी बघूया, हा?
नहीं दीदी, आज के दिन हमको एक चांस दो, आज के दिन रुको, आज के दिन हमको चांस दो.
आजचा दिवस
कल नहीं होगा तो फिर वापस तुम आएंगे तो हम
उद्या या, उद्या परत नाही आले तर. चला, ओके ओके, चला.
हे सांगतो.
चला.
ऐका, याच्यातले, ऐका, याच्यातले काही काही पेशंट आहे बीपी शुगरचे, ऐका, गोळ्या घेतात, 1-2 तास झोपतात, पाणी आलं परत उठतात. काय त्याच्या तब्येतीचा परिणाम झाला, कोण जबाबदार आहे?
ठीक आहे, ठीक आहे, चला, ओके ओके.
काय?
अच्छा, हा.
रायटिंग मध्ये घ्या ना त्यांच्याकडनं.
नाही नाही दादा, आजचा दिवस द्या आता, आजचा दिवस द्या, उद्या ते करतो म्हणलं, आजचा दिवस द्या, जाऊ दे. ठीक आहे, ठीक आहे, चला, आजचा दिवस द्या, उद्या बघू आपण. बोला.
माझं नाव दीपिका कांबळे. दौंड नवगिरे वस्तीतून आम्ही आलेलो आहे त्या सगळ्या नगरपालिकेवर आम्ही आलोय.
नगरपालिकेवर आलात तुम्ही?
गेले वर्षानुवर्ष आमच्या भागामध्ये पाणी अजिबात नाही, रस्त्याचं बांधकाम नाही, कचऱ्याची सोय नाही, कुठलीच सोय नाहीये. पाण्यासाठी आम्ही इथे नगरपालिकेमध्ये आलेलो आहे. दरवेळेसप्रमाणे त्यांनी आम्हाला फक्त आश्वासनं दिलेली आहेत की करतो करतो म्हणून. इथून पुढे जर पाणी नाही आलं आम्हाला तर आम्ही रस्त्यावर बसून आंदोलन करणार, पाणी मोर्चा आंदोलन आम्ही करणार.
पाणी वेळ काय रात्री पाणी
पाणी पाणी अजिबात येत नाही. रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत सगळ्या बायका तिकडे थांबलेल्या असतात पाण्याची वाट बघत, पण पाणी अजिबात येत नाही.
आणि पाणीवाला फोन केला तरी
पाणी पण व्यवस्थित, गव्हर्नमेंट सुद्धा पाणी व्यवस्थित सोडत नाही.
फोन केला तर उचलत नाही फोन. फोन केला ना तर पाणीवाल्याला तर तो फोन उचलत नाही आणि मॅडम सुद्धा फोन उचलत नाही आमचे.
त्यात एक मुद्दा सांग ना की काही राजकीय लोकांचा हितसंबंध, राजकीय लोकांचा हितसंबंध आहे, त्यांना पाणी पुरवठा होतो.
बोला की, या नाही नाही, लेडीजला बोलून द्या.
नगरपालिका.
आता
या तिकडे, या. हा, हा.
बोल बोल.
राजकीय लोकांचा सुद्धा ह्याच्यामध्ये हस्तक्षेप आहे. ते सुद्धा ह्याच्यात जातीने लक्ष घालत नाही, अजिबात लक्ष घालत नाही. उलट आम्हाला सारेगावपणा करतात, आम्हाला चांगली भाषा वापरतात. पाण्याचा सगळा सप्लाय त्यांच्या भागात सोडलेला जातो.
आपल्या जे महिला आहेत,
नाही, आम्ही विकत पाणी आणतो, विकत पाणी आणतो. वापरायला सुद्धा आम्ही विकत पाणी आणतो.
आणि प्यायला सुद्धा रोज
रोजचे 100, 200, 300, 350, 500, 500 लिटरच्या टाक्या. पाण्याचा टँकर आमच्या भागात येत नाही. पाण्याची टँकरची सोय सुद्धा आमच्या भागात येत नाही. अक्षरशः दुष्काळी भागात दौंड शहरामध्ये सगळीकडे पाणी आहे, फक्त आमच्या नवगिरे वस्तीला पाणी नाही. रोडची सोय नाही, कचरा टाकायची सोय नाही, लाईटीची सोय नाही.
वारंवार नगरपालिकेला आपण हे केलं नाही तक्रार.
वारंवार नगरपालिकेमध्ये येऊन येऊन आम्ही थकलो, पण कोणी जातीत लक्ष घालत नाही.
वारंवार नगरपालिकेला तक्रार करून नगरपालिका कोणतीही ॲक्शन घेत नाही. आम्हाला रात्री बेरात्री पाणी, रात्री 2-2, 2.5-2.5 वाजता पाणी येणं म्हणजे कोणती चुकीची गोष्ट आहे? रात्री 4-4 वाजेपर्यंत आम्हाला लोकांना पाणी भरावं लागतं.
तुम्ही आजारी पडला म्हणतात पाणी.
हो, मी स्वतः आजारी पडलेलो आहे. मला डॉक्टर सांगितले.
गोळ्या दाखवा.
मला झोप नाही, जागरणामुळे मला त्रास व्हायला लागला.
जागरण
रात्री 2-2:30ला पाणी सुटतं, 4 वाजता आम्ही पाणी भरतो, झोपायचं कोण? त्याच्यामुळे सगळ्या लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे.
तो चल गोळ्या
याला जबाबदार कोण आहे? कोण आहे? नगरपालिका जबाबदार आहे. आम्हाला पाणी वेळेवर द्या तुम्ही. आणि आम्हाला एक विशेष सांगायचं त्यांना की आम्हाला पाण्याची वेळ बदलून द्यावी. आम्हाला रात्रीचं पाणी नको, आम्हाला दिवसा कधी पाणी द्या. जर उद्या स्थानिक नागरिकांच्या जीवात धोका झाला किंवा त्यांना काही झालं त्याच्या आखी कुटुंबाची जबाबदारी दौंड नगर परिषद राहील. हे आम्ही नगरपालिकेला जाहीर इशारा देतो. आणि इथून पुढे जर आमच्या समस्या नाही सोडवल्या तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करायला तयार आहोत.
आम्ही उद्याच रस्ता, आज त्या लोकांनी ट्रायल देणार आहे म्हणून सांगितलं, पण जर आज आम्हाला पाणी इथून पुढे जर आम्हाला पाणी नाही आलं तर उद्या आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
नगरमोरी येथे.
हो, नगरमोरी येथे रिलायन्स पेट्रोल पंपासमोर रोड, दौंड पाटस रोडवर.
नाही नाही, चौकात.
चौक, चौक, नगरमोरी चौक.
भैया किती?
ओके.
भैया 2 शब्द. नहीं नहीं, बोलो बोलो.
बोला ना.
नहीं नहीं, बोलो बोलो तुम. हमारे बड़े बोलो.
बोलो बोलो
बोलो.
काय बोलू?
समस्या सांगा.
पाण्याची समस्या अनेक वर्षापासून आहे. आम्हाला एक नवीन पाईपलाईन टाकून दिली होती. टाकी भरताना त्या पाईपलाईनमधनं पाणी येत होतं, पण काही राजकीय लोकांचे हित संबंधामुळे त्यांना सेपरेट तिथनं टॅप करून त्यांना 4 इंची पाईपलाईन दिली गेली, ज्याच्यामुळं आमचं पाणी बंद झालं. तर आमचं बोलणं हे आहे का ते पाणी, त्या व्यक्तीचं पाणी बंद करा, कारण तो नगरपालिके हद्दीत राहत नाही. फक्त त्याचं राजकीय वरदहस्त असल्यामुळं त्याला पाणी दिलं जातो. त्याचं नगरपालिकेशी कुठलाही संबंध नाही. फक्त एक पार्टीचा कार्यकर्ता असल्यामुळं तो दबाव टाकतो नगरपालिकेवर किंवा ते कर्मचाऱ्यांवर आणि स्वतःला 4 इंची पाईपलाईन घेतली त्यांनी आणि अख्ख्या गल्लीला 2 इंची पाईपलाईन आहे. मला सांगा, जिथं 1000 लोक वस्ती एरिया आहे, तिथं 2 इंची पाईपलाईन आणि दोन घरांसाठी तुम्ही 4 इंची पाईपलाईन देता, आम्हाला कसं पाणी येणार? तर हे गोंधळ जे आहे ते नगरपालिकेचे गोंधळ आहे. कर्मचारी काय करतात आता याची चौकशी झाली पाहिजे, नाहीतर आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयात जाऊन मोर्चा करणार आहे. त्यांना आम्ही रीतसर एक पहिलं लेटर देऊ. जर आमचं काम झालं नाही तर आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार आहे.
तर मित्रांनो, आपण दौंड शहरामध्ये दौंड नगरपालिका येथे आलेलो आहोत. दौंड शहरामधील नवगिरे वस्ती येथील सर्व बांधव, सर्व सर्व जाती धर्माचे बांधव आहेत. तर हजारोच्या संख्येने तिथे राहता येतं, पण त्यांना दौंड शहरामध्ये पाण्याची व्यवस्था नाही आहे. त्यांना लाईट, पाणी, वीज, रस्ता असली कुठलीही सुविधा नगरपालिकेने उपस्थित केलेली नाही आहे, असं त्यांचं म्हणणं आहे की वारंवार नगरपालिकेशी संवाद साधून, संपर्क साधून सुद्धा आमची दखल घेतली जात नाही आहे. म्हणून त्यांनी हा जो आज या ठिकाणी सीओला भेटण्यासाठी आलेले होते, तर आज सीओ नसल्यामुळे त्यांना आजचा दिवस दिलेला आहे की उद्या, आज आम्ही ट्रायल घेऊ, उद्या आम्ही तुमचं काम पूर्ण करून टाकू. आता उद्या जर काम नाही झालं तर हे सर्व महिला उद्या आंदोलन करणार आहेत. दौंड नगर मोरी येथे हंडा मोर्चा काढून दौंडचा रस्ता बंद करणार आहेत, असा खणखणीत त्यांनी इशारा दिलेला आहे. तर मित्रांनो, पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. धन्यवाद.